येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
नायलॉन मांजामुळे होणारे अनुचित प्रकार टाळण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते सरसावलेत. आज मकर संक्रांत या निमित्तानं संपूर्ण देशभर सण उत्साहात साजरा करण्यात येतो आणि आज पतंग उडवण्याचा रिवाज सर्वीकडे पाळला जातो, ही परंपरा पाळली जाते. शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी या निमित्तानं पुढाकार घेतल्याचं पाहायला मिळतंय. मागील काही वर्षांपासून शहरासह परिसरात नायलॉन मांजामुळे वाहन चालकांसह पक्ष्यांना देखील गंभीर इजा झाल्याचं समोर आलंय. मांजापासून सुरक्षित राहता यावे याकरता दुचाकींना सेफ्टी तार लावण्यात येत आहे. नाशिक शहरातील आसिफ शेख या सामाजिक कार्यकर्त्यांकडून दुचाकींना सेफ्टी तार लावून देत अनुचित प्रकार टाळण्याचा प्रयत्न केला जातोय.
शहर के अंदर पतंग के मांझे से, धागे से लोगों के जान को खतरा पैदा हो गया है और कई जगहों पे लोगों की गर्दनें कट के कई जगह पे लोग मर भी गए हैं। कई लोगों के गर्दनों के ऊपर कई 14 20-20 टाके लग चुके हैं चेहरे के ऊपर, जिसकी वजह से लोगों की जान जाने का खतरा पैदा हो गया है। तो हम लोगों ने जूने नासिक के अंदर इस अपघात से, इस धोखे से बचने के लिए motor bike safe guard wire का इंतज़ाम किया है, तार का, जिसकी वजह से लोगों की जान का खतरा काफ़ी हद तक कम हो सकता है। और मैं डिपार्टमेंट से, पुलिस डिपार्टमेंट से, पुलिस खाते से और सामाजिक कार्यकर्ताओं से विनंती करता हूँ कि उन्होंने मांझा जो बेच रहे हैं उनका इन्फॉर्मेशन पुलिस को देना चाहिए और मांझा बिक्री के ऊपर प्रतिबंध लगाना चाहिए।
संक्रांतीच्या काळात पतंगबाजी करत असताना मानवी जीवितास आणि पशुपक्ष्यांसाठी देखील नायलॉन मांजा किंवा इतरही मांजा घातक असतो. मांजाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातोय. यावर बंदी घातलेली असताना देखील मोठ्या प्रमाणात चोरी छुप्या पद्धतीने नायलॉन मांजाची खरेदी विक्री होत आहे. मात्र हा मांजा घातक ठरत असल्याने अनेकांना याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे सामाजिक सलोखा राखत शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते या दुर्घटनांपासून सर्वसामान्य नागरिकांच्या बचावासाठी पुढे सरसावले. Bureau report, 9 news Maharashtra.